महिलांनो, आज मी व्हिडिओ बनवला आहे खास आपल्या महिलांसाठी, महाराष्ट्रीयन महिला ज्या म्हणजे की पैठणी घालून घालून कंटाळल्या असतील, पण आजचा व्हिडिओ इतका सुंदर होणार आहे ज्यामध्ये तुम्हाला जे साडीचा प्रकार आहे ना, तुम्ही ऐकून एकदम थक्क होणार आहात. इतका स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये जे आपण शोरूमला घेत असतो तीन ते चार हजार, पण तीन ते चार हजारात घेण्याची गरज नाहीये. या ठिकाणी तुम्हाला होलसेलमध्ये जी साडीचा पॅटर्न आहे ना खूपच जबरदस्त आहे. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, कशा आहात? स्वस्त आणि मस्त असाल. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा सुंदर आणि छान व्हिडिओ घेऊन आली आहे, तो म्हणजे की पोजीशन प्रिंट. नेमकं पोजीशन प्रिंट आहे तरी काय, तर चला मी तुम्हाला समजवते. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता पोजीशन प्रिंट मध्ये खूप सुंदर जे आहे ना प्रॉपर मशीनचं यामध्ये काम मिळून जाणार आहे आणि तुम्ही कलर कॉम्बिनेशन डिझाईन चेक करू शकता. बघा आहे की नाही जबरदस्त कलेक्शन. हे कलेक्शन जे आहे ऑनलाईन वर खूपच ट्रेंडिंग आहे आणि कलेक्शन तुम्हाला चांगल्या चांगली मार्जिन सुद्धा देऊन जाणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला युनिक आणि वेगळं कलेक्शन दिलं जातं. पोजीशन प्रिंट असं आहे की त्यामध्ये तुम्हाला पॅटर्न आहे, डिझाईन्स आहे, असे वेगवेगळे या ठिकाणी बघायला मिळत असतात. चला आपण दुसरंही कलेक्शन आपण चेक करूया. हे तर फर्स्ट वाला आपण बघितलं, सेकंड वाला तुम्ही बघू शकता खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन इतका छान आहे की शब्दच नाहीये माझ्याकडे या साडीला सांगण्यासाठी. बघू शकता किती सुंदर आहे पोजीशन प्रिंट. आता एवढं डिमांडेड आहे की काय सांगायचं की. आणि ह्या साड्यांमध्ये कसं असतं ना, मार्जिन सुद्धा तुम्हाला चांगली मिळणार आहे. दिवाळी आहे, त्यानंतर आपलं लग्नाचं सीझन येणार आहे, तर लग्नाच्या सीझन मध्ये सिंपल सोबर हटके काहीतरी कलेक्शन हवं असेल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण महिलांना नवीनच काहीतरी कलेक्शन लागत असतं. ह्या साड्या ज्या बाहेर आहेत ना तीन साडेतीन चार हजारामध्ये सेल होतात, पण या ठिकाणी तुम्हाला पंधराशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये पोझिशन प्रिंटची साडी तुम्हाला मिळणार आहे. स्टार्टिंग प्राइस असणार आहे, मग क्वालिटी वाईज रेंज वाईज तुम्हाला इथे कलेक्शन मिळतात. जसं तुम्ही हे कलेक्शन चेक करू शकता, खूप सुंदर म्हणजे फिगर प्रिंट आहे, त्यावर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता. त्यानंतर मल्टी कलरचं जे काम आहे प्रॉपर खूप सुंदर बनवलेलं आहे या ठिकाणी. म्हणजे की इथे अजमेरा फॅशन मध्ये असे कलेक्शन असतात, म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओ मध्ये तुम्हाला सांगत असते कलेक्शन अजमेरा फॅशन असं ठेवतं की जे अजून मार्केटमध्ये सुद्धा आलेलं नाहीये. चला दुसरं कलेक्शन बघूया. थोडंसं वेगळं पॅटर्न आहे यामध्ये, आपण थोडं बघूया. हे बघू शकता खूप सुंदर यामध्ये जे आहे पूर्ण मल्टी कलरचं पूर्ण काम केलेलं आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. आणि हा फिनिशिंग वरून आठवलं, अजमेरा फॅशन तुम्हाला कपड्यासोबत सोबत जी फिनिशिंग आहे ती सुद्धा देत असतं. तुम्ही घरी बसल्या सुद्धा हे सर्व कलेक्शन मागू शकता. या ठिकाणी तुम्ही सॅम्पल बघू शकता, व्हरायटी चेक करू शकता, वेगवेगळं प्रिंट आहे, वेगवेगळी क्वालिटी आहे, रेंज आहे. आणि माझ्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता हँडवर्कच्या साड्या हव्या असेल तर त्या सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये. सिम्पल कलर आहे, त्याच्यावर हँडवर्कचं काम आहे, डिजिटल प्रिंट आहे, अशा वेगवेगळ्या प्रिंटच्या सुद्धा तुम्हाला साड्या मिळत असतात. आता ही साडी तुम्ही बघू शकता व्हाईट कलर मध्येच आहे, पण यावर डिझाईन्स बनवलेली आहे.
छानपैकी मस्त फिगर प्रिंटचा यावर कॉन्सेप्ट दिलेला आहे आणि तुम्हाला मॅचिंग यामध्ये टसल्स मिळणार आहे. बघूया आपण, टसल्स जबरदस्त आहे. तुम्ही बघू शकता टसल्स पण खूप छान आहे आणि हे टसल सुद्धा महिलांना अट्रॅक्शन जास्त करत असतात, कारण हे कलेक्शन इतके सुंदर आहे की यामध्ये तुम्ही चांगली मार्जिन लावून सेल सुद्धा करू शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला कलेक्शन बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. तुम्ही ही साडी बघू शकता, खूप सुंदर आहे. वेअर केल्यावर पण इतकी आणि सॉफ्ट आहे. असं नाही की ह्या साड्या आहेत तर अशा वेअर केल्यानंतर फुगतील वगैरे, बिलकुल नाही. तुम्ही फील करू शकता, अगदी सॉफ्ट आणि सुंदर सिल्क मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. पोझिशन प्रिंटच्या मी तुम्हाला सात आठ ज्या व्हरायटी दाखवल्या ते तुम्हाला नक्कीच आवडल्या असेल. व्हिडिओही आवडला असेल, कारण व्हिडिओमध्ये एवढे सर्व कलेक्शन कव्हर करणं पॉसिबल नाही होत. तुम्ही बघू शकता भरगच्च या ठिकाणी काउंटर पूर्ण भरलेला आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला आणि व्हिडिओ कॉलने सुद्धा तुम्ही कलेक्शन परचेस करू शकता. व्हिडिओ जर आवडला व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.